ज्यांना नीट शूर्पणखा म्हणता येत नाही, शुपरनका शुपरनका, ती रामायण महाभारताच्या गोष्टी करतं आणि आम्हा मराठ्यांना मोगली मराठा, निजामी मराठा म्हणतं. स्वतःला रामायणातल्या ह्यांचे नावंसुद्धा नीट घ्यायला येत नाहीत. आम्ही मोगली मराठा का? तर आम्ही जरांगे पाटलांच्या साईडकडून उभे आहेत म्हणून आम्ही मोगली मराठा. आता तुम्ही खोट्याची बाजू घेताय, तुम्हाला कच क माहीत नसताना पण विनाकारण अफवा पसरवताय, विनाकारण त्या जरांगे पाटलांविषयी नको ते अपशब्दात बोलताय, त्याला नको नको ते चारलं, त्यांच्यावर नको नको ते घाणेरडे आरोप केले. याने कुठलेच आरोप सिद्ध नाही होता तुम्ही स्वतः आरोप लावले. म्हणजे तुम्ही षडयंत्र रचताय, सरळ षडयंत्र. आणि त्या जरांगे पाटलांना जालनेतून हकालपट्टी केली नव्हती बरं का, हकालपट्टी केलेली नाही कुठल्याही मराठा समाजानं किंवा इतर. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीसोबत घेऊन जसं स्वराज्य निर्माण केलं तसं जरांगे पाटलांनी अठरा पगड जातीला सोबत घेऊन मोर्चे काढलेत. जरांगे पाटील कधीही जातीभेदानं बोललेले नाहीत, कधीही कुठल्या एका जातीवर बोललेले नाहीत. ती फक्त गोरगरीब यांना मी न्याय मिळवून देणार हेच बोलतात. पण जे काही आहेत षडयंत्र रचणारे इंग्रजांच्या अवलादी, काय झालंय इंग्रजांना इथून चले जाऊची घोषणा करून इंग्रज तर गेले हो, पण कसं असतंय, ढवळ्या शेजारी पवळ्या बांधला, वान नाही पण गुण येणारच. असे ती इंग्रज काही अवलादिली इथं सोडून गेले, विसरले ती घेऊन जायला इथून. आणि त्या इंग्रजाच्या अवलादी आत्ता खोटे आरोप करतात, बनवा बनवी करून सांगतात, त्यांना नीट थंबनेल सुद्धा टाकायला येत नाही. जरांग्याला काय हाकलून दिलं जालनेतून, नाही जरांगेची जालनेतून हकालपट्टी. बरं, आणि मग काय हाकेचा, लक्ष्मण हाकेचा सत्कार केला का? ती बातमी नाही सांगता आली समाजासमोर की लक्ष्मण हाकेला महिलांनी थांबू नाही दिलं. जी सोमनाथ सूर्यवंशीचं जे त्यांना मारलं गेलं, संतोष भैया देशमुखाच्या हत्येसाठी जे आंदोलनाला बसलेल्या महिला होत्या, तिथं माझ्या बौद्ध बांधवांचे पण लोक होते, महिला पण होत्या, तिथं हाके गेला सांत्वन करण्यासाठी त्या आंदोलनाला. परभणीतला प्रकार आहे काल परवाचाच. तर तिथं एक सेकंद पण थांबू देत नव्हते ती लोक. मग त्याच्यात एक युवक, तो युवक आता खरंच मी खेद व्यक्त करते बरं का की त्या दादाचं नाव मला माहिती नाही आहे, खरंच नाही आहे, पण मी त्यांचं ऐकलं बोलताना. मग त्या बायका त्या हाकेला थांबू देत नव्हते, म्हणजे वडापाव चोर हं, कारण सध्या हाकेविषयी भरपूर जणाला तिरस्कार निर्माण आहे. माझे जी धनगर बांधव आहेत ती सुद्धा म्हणतात की हाके जाती जाती तेढ निर्माण करत आहे.
तिथं त्या बायकांनी सरळ हाकेला हकालपट्टी केली, हकालपट्टी. आणि मग जाताना फक्त हाके एवढाच दोन शब्द बोलला की आम्ही तुमच्या सोबत आहोत, एवढंच बोलू दिलं. मग ती हाकेला त्या बायका तिथून हाकलत असताना ती एक युवक स्टेजवर आला आणि युवकानं त्या बायकांना शांत केलं आणि त्या हाकेला सांगितलं की तुम्ही वाल्मिक कराडला सपोर्ट करताय म्हणून हे पब्लिक चिडलेलं आहे. नाही, मी नाही म्हणत वाल्मिक अण्णाचं कर्तव्य चांगलं असेल. आता काही लोकांचं म्हणणं आहे वाल्मिक अण्णा हे खूपच चांगले व्यक्तिमत्वाचे आहेत. त्यांनी एक महिलेचा फोन आला, त्यांचे हो राजकारणी लोक म्हणा किंवा समाजसेवक असतात ते करतात, गोरगरिबांना मदत करतात आणि वाल्मिक अण्णांनीही केली असेल मदत, केली असेल, नाही हा मी म्हणतच नाही. पण आत्ता जी चाललेलं आहे संतोष भैया देशमुखाच्या हत्या प्रकरण जी खंडणी वसूल करण्यात आलेली, हे जे प्रकार आत्ता चालत आहेत <coughs> तिथं कुठंतरी जनतेचा वाल्मिकांनावर द्वेष आहेच की. कोण राजकारणी नाही द्वेष भरत ते मनात त्यांच्या कोण. किंवा हा जरांगे पाटील ओरडून ओरडून सांगतील की बाबा मुंडे साहेब दोषी आहेत किंवा वाल्मिक कराडांना दोषी आहेत. पण जनता पाटील म्हणले म्हणून जनता ऐकणार नाही, कारण जनतेला ज्ञान आहे खरं काय आणि खोटं काय ओळखण्याची. आता काय वाल्मिकांनानी चांगले कामं केलेले दिसत नाहीत हे सांगत नाहीत, आणि वाईट काम एखादं थोडं काय झालं तर ती लगेच सगळीकडे पसरवायले, त्यांच्यावर आरोप करायलेत. मग जरांगे पाटील जे चांगलं काम करत आहेत आता ते तुम्ही तरी कुठं सांगताय? तुम्ही त्यांच्या शब्दातल्या, त्यांनी वाईट तर कृत्य केलेलंच नाही, पण बोलताना जे ते फक्त रागात बोलतात ना की घोडे लावू, आमकं लावू, तमकं लावू, ते शब्द तुम्ही पकडताय आणि सोशल मीडियावर मीडियावर मांडताय आणि तुम्ही सांगताय की जातीभेद करायलेत, असं करायलेत. आ तुम्ही तर एका लेडीजला बरं का, जरांगे पाटील हे फक्त सरकारला बोलतात, जो कोणी अन्याय करतो त्यांना बोलतात, पण तुम्ही एका लेडीजला फक्त वैचारिक भांडणासाठी रेडे लावायला निघालेत, त्यांच्या आईला दुसरे बाप लावायला निघालेत. आता मग तुम्ही असं बोलताय आणि तुम्ही ज्ञान, आणि माझा डायलॉग परत ऐकवला बरं का की दुसरीकडं आपलं एक बोट असलं तर स्वतःचे चार आपल्याकडं असतात, हे मी दोन तीन दिवसाखाली सांगितलं. मस्त लोकांचे डायल डायलॉग चोर, लोकांचे डायलॉग चोर.
तसं आम्ही म्हणतच नाही हो, आमचा हा मुद्दाच नाही. आत्तापर्यंत वाल्मिकांनाला आम्ही कधी दोषी ठरवलं का? आम्ही आत्तापर्यंत कधी म्हणलो का की वाल्मिकांना वाईट आहेत? नाही. आत्ता कुठंतरी कुठंतरी संशयाची पाल त्यांच्या साईडकडून चुकचुकती, कुठंतरी त्यांच्यावर संशय जातो समाजाचा. त्यामुळं न्याय मागण्यासाठी जरांगे पाटील बोलले. पण लगेच मग ज अहो जी दोषी आहेत, जी कुटाने करते त्यांचं नाव नाही येत, पण जरांगे पाटील दोन शब्द बोलले की मग डायरेक्ट जरांगे पाटीलच दोषी का? आणि मग जरांगे पाटलांचे जी समर्थक आहेत, जरांगे पाटलांचे जी आहेत, जरांगे पाटलांना मानणारे मराठा, डायरेक्ट ती मोगली मराठा, निजामी मराठा डायरेक्ट. मग तुम्ही कोण? एकदा तुम्ही सांगताय आम्ही कुठल्या पक्षातले नाही बाबा, आणि एकदा म्हणताय की आम्ही हात पसरून पसरून भीक मागितली कशासाठी, तर भाजप निवडून यावं म्हणून आम्ही खूप प्रयत्न केले, दिवसाचे दोन दोन व्हिडिओ टाकले. तुम्ही राजकारणी नाही ना, तुम्ही स्वतः समाजसेवक आहे म्हणून असं काही चार दिवसाआधी सांगताय की माझा कुठल्याही राजकारणाशी संबंध नाही, माझा कुठल्याही मी राजकारणी नाही, मी समाजसेवक आहे. दोन तीन दिवसाच्या व्हिडिओत तुम्ही सांगताय की सुरेश धस सारखं माणूस भाजपात आहे, हा भाजपचा सरकार निवडून यावा म्हणून आम्ही भीक मागितली, आम्ही किती प्रयत्न केले, दोन दोन व्हिडिओ दिवसाचे टाकले. माणसानं श्री प्रभू रामचंद्रासारखं वागावं, एक वचनी एक बाणी. बरं, आपल्याला तसं तर वागता कुणालाच येणार नाही, पण एक शब्दी तरी, एक शब्दी की आपण जे काल बोललो, कारण कसं आहे एक सांगू का, आपण जे काल बोललो तेच आज आपल्या तोंडात पाहिजे, ह्याला सत्यनीती म्हणतात. पण काल सांगायचं असं असं झालं, उद्या सांगायचं नाही तसं नव्हतं झालं, आणि तिसऱ्या चौथ्या दिवशी नाही मी ते चुकून झालं. असं कसं? अन्न खाताय ना तुम्ही, चुकून कसं होतं? अन्न खाताय, चुकून कसं होतं? की नाही खरंच आलता मला कॉल कुठल्या तरी, पण तो कॉल व्हॉट्सअपला होता. वा रे वा, फिरवा फिरवी मस्त. तसं मी फिरवा फिरवी करत नाही, माझे कायम तेच शब्द असते. चार महिन्यानं जरी विचारलं का तर मी कुठली रंगरलैया बनवलेली नसती, म्हणून माझे शब्द तेच असतात. कारण खोटं जर माणूस खोटं बोलत असेल तर त्या माणसाला विचार करून बोलावं लागतं, आणि मग हे असे खोटे शब्द आज वेगळे, उद्या वेगळे, परवा वेगळे येतात. पण जर सत्य परिस्थिती घडलेली असेल तर ती दहा महिन्यानं जरी विचारलं तरी आपल्या तोंडात तेच शब्द येतात, कारण ती सत्य घडलेली घटना असते. पण ज्या घटना खोट्या असतात ना, मग त्याला आज वेगळं, उद्या वेगळं, परवा वेगळं असं बनवून बनवून सांगावं लागतं.